महिला मंगळसूत्र का घालतात? ऐका कधीही न ऐकलेली माहिती. नमस्कार. मंगळसूत्र व त्याचे महत्त्व. मंगळसूत्रातील मंगळ म्हणजेच मंगल हा शब्द शुभ काम्यवाचक म्हणजे शुभकामना चिंतणारा, तर सूत्र हा शब्द बंधनात्मक आहे. दोन. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू असेही म्हणतात. यात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मंगळसूत्राचे दोन दोरे म्हणजे पती-पत्नीचे बंधन. चार मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आणि दोन वाट्या म्हणजे शिवशक्ती यांचे प्रतीक होय. कर्माला शिव आणि शक्ती यांची जोड असली तरच ते कर्म फलद्रूप होते. दोन वाट्यांना गुंफणारी तार धर्माने नववधूला कुलदेवीची उपासना करण्यास दिलेल्या अनुमतीचे दर्शक आहे.
सासरच्या.
तीन. मंगळसूत्र हा सर्वात जास्त प्रमाणात ईश्वरी तत्व आकृष्ट करणारा अलंकार आहे. मंगळसूत्रादी सौभाग्यालंकार म्हणजे स्त्रीला तिच्या पतिव्रत्याची जाणीव करून देणारे तसेच तिचे त्रासापासून रक्षण करणारे माध्यम आहे. चार. कंठमणी म्हणजे विशुद्ध चक्राशी असणारा मुहूर्तमणी. हा सुती धाग्यात ओवलेल्या काळ्या मण्यांच्या शृंखलेत मध्यात एक गोलाकार आणि त्यावर कोणतीही कलाकुसर किंवा नक्षी नसलेला असा सोन्याचा मणी असावा. या सोन्याच्या मण्याकडे आकृष्ट होणाऱ्या ब्रह्मांडातील तेजतत्वाच्या लहरींमुळे विशुद्ध चक्र नेहमी जागृत अवस्थेत राहते. विवाहदिनी वधूच्या गळ्यात घालण्यात येणारा हा मणी विवाहाच्या सोळाव्या
दिवशी.
काढण्याची प्रथा चुकीची आहे. कंठमणी मंगळसूत्र या शब्दाचे अतूट बंधन धर्मानेच राखले आहे. पाच. मंगळसूत्र म्हणजेच दोन वाट्या असलेले मंगळसूत्र कसे असावे याबद्दलची माहिती. एक. मंगळसूत्र शक्यतो स्त्रीच्या अनाहत चक्रापर्यंत म्हणजे छातीच्या मध्यापर्यंत येईल इतकेच लांब असावे. दोन. मंगळसूत्रातील वाट्या गोलाकार आणि पृष्ठभागावर कोणतीही कलाकुसर किंवा नक्षी नसलेल्या असाव्यात. नववधूंसाठी शिंपल्यांच्या आकारावर वेगवेगळ्या प्रकारची कलाकुसर किंवा वाट्यांवर उभ्या आडव्या एकमेकांना छेदत असणाऱ्या रेषांची कलाकुसर असलेले मंगळसूत्र बनवू नये.
सहा. मंगळसूत्राच्या वाट्या आधी उलट आणि नंतर सुलट करण्यामागील शास्त्र काय आहे ते बघू. विवाहाच्या वेळी मंगळसूत्रातील वाट्या उलट म्हणजेच खोलगट भाग पुढे ठेवून त्यात हळदी कुंकू भरून नववधूच्या सासरच्या आणि माहेरच्या कुलदेवतांना आशीर्वाद देण्यासाठी आवाहन केले जाते. विवाहाच्या वेळी वाट्यांचा खोलगट भाग पुढे येईल अशा प्रकारे नववधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतात. या विधीद्वारे वधूभोवती निर्माण झालेल्या संरक्षण कवचाची क्षमता पंधरा दिवसानंतर घटते. सोळाव्या दिवशी दोन्ही वाट्या सुलट करून सासरच्या कुलदेवीसमोर ठेवून त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर वधूने सासरच्या कुलदेवीच्या उपासनेला प्रारंभ करावा असे आपले शास्त्र सांगते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.